नमस्कार, भजन भक्तीत माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असं भारूड म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुनबाई राहू नको नको थाटान, पोरग इकत घेतलंय तुझ्या काय बापान. सुनबाई राहू नको थाटान, पोरग विकत घेतलंय तुझ्या काय बापान. घरात ठेवते खरकटे भांडे, दारात ठेवते रिकामे हांडे. घरात ठेवते खरकटे भांडे, दारात ठेवते रिकामे हांडे. कामाला पाहून काढते कशी दुखन, पोरग विकत घेतलंय तुझ्या काय बापान. कामाला पाहून काढते कशी बाई दुखन, पोरग विकत घेतलं तुझ्या काय बापान. सुनबाई राहू नको राहू नको ग थाटान, पोरग विकत घेतलंय तुझ्या काय बापान. घरादाराला झाडत नाही, सडा सारवण करत नाही. घरादाराला झाडत नाही, सडा सारवण करत नाही. अंगणात खुर्ची टाकून बसते कशी खुशीन, अंगणात खुर्ची टाकून बसते कशी खुशीन. पोरग विकत घेतलंय तुझ्या काय बापान, पोरग विकत घेतलंय तुझ्या काय बापान. सुनबाई राहू नको राहू नको ग थाटान, पोरग विकत घेतलंय तुझ्या काय बापान. नाही धुतलं कधी तू धुन, वॉशिंग मशीनचं दाबते बटन. नाही धुतलं कधी तू धुन, वॉशिंग मशीनचं दाबते बटन. लाईट बिलाचं माझ्या पोराला टेन्शन, पोरग विकत घेतलंय तुझ्या काय बापान. पोरग विकत घेतलंय तुझ्या काय बापान. सुनबाई राहू नको राहू नको ग थाटान, सुनबाई राहू नको राहू नको ग थाटान. पोरग विकत घेतलंय तुझ्या काय बापान, पोरग विकत घेतलंय तुझ्या काय बापान. नाही करीत तू भाजी पोळ्या, पडू नाही दे तुझ्या साडीला ओळ्या. नाही करत तू भाजी पोळ्या, पडू नाही दे तुझ्या साडीला ओळ्या. पावडर लाली विष्णूच लावती तोंडाला, पावडर लाली विष्णूच लावती तोंडाला. न पोरग विकत घेतलंय तुझ्या काय बापान. सुनबाई राहू नको राहू नको ग थाटान, पोरग विकत घेतलंय तुझ्या काय बापान.
कोण्या देवाचा बाई मी केला नवस, अशी सून मिळाली ग मला. कोण्या देवाला बाई नवस केला, अशी सून मिळाली मला. माझ्या पोराच्या पगारीला झाली जामीन, माझ्या पोराच्या पगारीला झाली जामीन. पोरग विकत घेतलंय तुझ्या काय बापान, पोरग विकत घेतलंय तुझ्या काय बापान. सुनबाई राहू नको राहू नको ग थाटान, सुनबाई राहू नको राहू नको ग थाटान. पोरग विकत घेतलंय तुझ्या काय बापान, पोरग विकत घेतलंय तुझ्या काय बापान. हो, धन्यवाद.